श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी पवार. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या पर्व काळात आपणाला भगवान सूर्याची उपासना करायची आहे. संक्रांतीच्या पर्व काळात दान, होम, जप, साधना या सर्वांना खूपच महत्त्व आहे. तिळगुळाच्या दानासोबत आपणा सर्वांना भगवान सूर्याची उपासना करायची आहे. मकर संक्रांतीला कोणती सेवा करावी व राशीनुसार काय दान करावे हीच माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावर्षी संक्रांत आली आहे 14 जानेवारी रोजी आणि पुण्यकाळ आहे सकाळी 8:55 पासून दुपारी 4:55 पर्यंत. या पर्वकाळात आपणाला भगवान सूर्याची उपासना करायची आहे. सूर्यदेवतेचाच एक मंत्र आहे, तो प्रत्येक राशीसाठी वेगळा मंत्र आहे. स्त्री किंवा पुरुष आपल्या राशीनुसार प्रत्येकाने ही मंत्र साधना आवश्यक पठण करा. सोबत आपणाला काही वस्तू राशीनुसार दान करायच्या आहेत. आपल्याला माहितीच असेल, संक्रांतीला महिला वाण देतात. पुरुषांनी देखील यथाशक्ती आपल्या राशीनुसार दान करावे. भगवान सूर्याची उपासना करण्याची ही एक अत्यंत पवित्र काळ आहे. या काळामध्ये दान, जप, तप, होम, साधना, हवन करून भगवान सूर्याची कृपादृष्टी प्राप्त करावी. संक्रांतीला काही अफवा पसरवल्या जातात, त्यावर विश्वास न ठेवता फक्त उपासना चालू ठेवावी. भक्त हो, आता आपण संक्रांतीविषयी खूप छान माहिती पाहिली आहे. यानंतर आपण संक्रांतीच्या पर्वकाळात प्रत्येक राशीनुसार प्रत्येक व्यक्तीने कोणती उपासना करायची आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. यामधील पहिली रास मेष रास. या राशीच्या व्यक्तींनी संक्रांतीच्या पर्वकाळात सौभाग्याचे अलंकार म्हणजेच हळद, कुंकू, बांगड्या, कुंकवाचा करंडा असे काहीतरी दान करावे व ओम सूर्याय नमः या मंत्राचे पठण करावे. दुसरी रास वृषभ रास. या राशीच्या व्यक्तींनी गाईला चारा खाऊ घालावा व ओम मित्राय नमः या मंत्राचे पठण करावे. तिसरी रास मिथुन रास. या राशीच्या व्यक्तींनी गोरगरिबांना अन्नदान द्यावे. आपल्या दारावर याचक आला असेल त्याला जेवण द्यावे आणि ओम रवये नमः या मंत्राचे पठण करावे. चौथी रास कर्क रास. या राशीच्या व्यक्तींनी दुग्धजन्य पदार्थ, दूध, दही याचे दान करावे व ओम भानवे नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करावे. पाचवी रास सिंह रास. या राशीच्या व्यक्तींनी छत्री, चपला, पादत्राणे गोरगरिबांना या वस्तूचे दान करावे व ओम खगाय नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करावे.
सहावी रास कन्या रास. या राशीच्या व्यक्तींनी गोरगरिबांना वस्त्रदान करावे व ओम पुष्णे नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करावे. सातवी रास तूळ रास. या राशीच्या व्यक्तींनी गोरगरीब किंवा ब्राह्मण यांना धान्याचे दान करावे व ओम हिरण्यगर्भाय नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करावे. आठवी रास वृश्चिक रास. या राशीच्या व्यक्तींनी मंदिरात यथाशक्ती दान करावे व ओम मारीचाय नमः या मंत्राचे पठण करावे. नववी रास धनुरास. या राशीच्या व्यक्तींनी गोरगरिबांना किंवा ब्राह्मणाला फळाचे दान करावे व ओम आदित्याय नमः या मंत्राचे पठण करावे. दहावी रास मकर रास. या राशीच्या व्यक्तींनी देवालयात किंवा मंदिरात जाऊन दीपदान करायचे आणि ओम सावित्रेण नमः या मंत्राचे पठण करावे. 11वी रास कुंभरास. या राशीच्या व्यक्तींनी गाईला चारा खाऊ घालावा आणि ओम अर्खाय नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करावे. 12वी रास मीन रास. या राशीच्या व्यक्तींनी आपल्या घरापाशी असलेल्या मंदिरात किंवा देवाला फूल अर्पण करावे आणि ओम भास्कराय नमः या मंत्राचे 108 वेळा पठण करावे. राशीनुसार आपणाला भगवान सूर्याची ही मंत्र साधना आपणाला मकर संक्रांतीच्या पर्व काळात करायची आहे. प्रत्येकाने आपल्या राशीनुसार सर्व मंत्राचे यथाशक्ती पठण करा किंवा 108 वेळा पठण केले तरी अतिउत्तम. भगवान सूर्याच्या कृपेने व स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अंधकार नष्ट होईल. व हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त स्वामी सेवेकरांच्यापर्यंत पोहोचवावा हीच विनंती. आणि हो, कमेंटमध्ये तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे लिहायला विसरू नका. आणि आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.